आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा पौष्टिक त्याचबरोबर झटपट होणारा चविष्ट असा नाश्ता आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता सर्वप्रथम इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून मी इथं मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये एक टीस्पून आपण जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं फुललं की मग यामध्ये छोट्या आकाराचा मी कांदा कट करून घेतलेला आहे, तो कांदा आपण यामध्ये टाकूया. आता कांदा आपल्याला दोन मिनटं मध्यम आचेवर चांगला परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतून घेतल्यानंतर मग यामध्ये आपल्याला टोमॅटो जो आहे तो कट करून घेतलेला तो सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. आणि टोमॅटो टाकून घेतल्यानंतर परत आपल्याला हे दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो हलकासा मऊ झाला की मग यामध्ये एक छोटीशी सिमला मिरची आहे ती मी कट करून घेतलेली आहे आणि हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि हे परतून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला किसून घेतलेलं गाजर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजूनसुद्धा यामध्ये पालेभाज्या ॲड करू शकता. आता हे चांगलं दोन तीन मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. आता हे थंड करून घेऊया. त्यानंतर इथं मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये एक वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता यामध्ये दोन चमचे मी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे, जेणेकरून थोडासा कुरकुरीतपणा यावा यासाठी दोन चमचे मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट आपण टाकून घेऊया. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर एक टीस्पून इथं मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथं लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चिमूट मी हिंग टाकलेला आहे आणि एक टीस्पून इथं मी धणे जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. आणि हे आपलं जे मिश्रण जे होतं, आपण कांद्याचं मिश्रण जे थंड करून घेतलं होतं ते सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत. आणि इथं मी आंबट ताक घेतलेला आहे. आंबट ताकाऐवजी तुम्ही इथं आंबट दहीसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आता पाणी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता ह्या भाज्या ज्या आहेत आपण टोमॅटो कांदा तेलावर परतून घेतला, त्याऐवजी तुम्ही असं डायरेक्टलीसुद्धा ह्या मिश्रणामध्ये टाकू शकता कट करून, पण परतून घेतल्यामुळं याची चव जी आहे ती अजूनच छान लागते, त्यासाठी मी परतून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण तयार आहे, पॅनसुद्धा गरम झालेलं आहे. आता थोडंसं तेल लावून घ्यायचं अगोदर आणि त्यानंतर आपल्याला मिश्रण पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. वरची बाजू छान कोरडी झाली की त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल कडेने सोडून द्यायचं आहे आणि उलटपालट करून दोन्ही बाजूला तेल लावून आपल्याला हे धिरडं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे.
आता गव्हाच्या पिठाचं हे धिरडं आपण छान भाजून घेतलेलं आहे, आता काढून घेऊ. परत त्याच पद्धतीनं सुरुवातीला अगोदर तेल लावायचं आहे, जेणेकरून ते उलटपालट करताना पॅनला अजिबात चिटकत नाही, त्यासाठी इथं मी तेल लावून घेतलेलं आहे. परत तीच पद्धतीनं आपल्याला पसरवून झाल्यानंतर कडेने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि उलटपालट करून छान असं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं हे धिरडं जे आहे ते छान खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीनं हे बाकीची सुद्धा गव्हाच्या पिठाची मी धिरडी करून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा छान आलेला आहे, पण पातळसर ही सॉससोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खायला अतिशय अप्रतिम लागतात. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.